लाडक्या बहिणींच्या योजनेच्या नादात दाजीचा दुष्काळ निधी गायब. माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी न मिळाल्याने युवासेनेच्या वतीनं युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांचं माळशिरस तहसील कार्यालयावर आमरण उपोषण चालू आहे. माळशिरस तालुका हा दुष्काळ जाहीर होऊन सहा महिने होऊन गेलेले आहेत. उन्हाळा संपला, पावसाळाही संपत चाललाय, तरीसुद्धा तालुक्यातील तीस टक्के लोकांचा दुष्काळ निधी जमा झालेला नाही. सरकार आश्वासनाची खैरात करत आहे. लाडक्या बहिणींच्या योजनेच्या नादात दुष्काळ निधी कुठे गेला हे शेतकरी विचारत आहेत. लाडक्या बहिणीला जसे तीन हजार रुपये दिले तसे एकनाथदाजी, अजितदाजी, देवेंद्रदाजी दुष्काळ निधी तात्काळ जमा करा, आश्वासनाची खैरात करा, पण आधी दुष्काळ निधी जमा करा, अशी घोषणाबाजी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
दुष्काळ निधी जाहीर करून सहा महिने झाले, उन्हाळा संपला, पावसाळा संपला, आता पावसाळा संपत चालला, तरी सुद्धा आणि आम्हाला दुष्काळ निधी तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला नाही. मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी असलो तरी पहिल्यांदा शेतकरी आहे, माझाही दुष्काळ निधी आतापर्यंत भेटलेला नाही. माझ्या पूर्ण केवायसी पूर्ण आहे, सगळं पूर्ण आहे, तरी पण दुष्काळ निधी भेटलेला नाही. हे आ, सरकार लाडक्या बहिणीच्या नादामध्ये आमचा शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कुठं गायब केला हेच आम्हाला समजत नाही. आम्ही एकनाथ दाजींना, अजितदाजींना आणि देवेंद्र दाजींना विनंती करतो, जसं तुम्ही काल तुमच्या बहिणींना की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा केले, तसेच आमचे तात्काळ दुष्काळ निधीचे जे काय आमचे पैसे असतील तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांचे, ते तात्काळ आम्हाला दुष्काळ निधीचे पैसे आमच्या खात्यावरती जमा करावे ही तुम्हाला विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.